महिलांना कौटुंबिक जबाबदारी उत्तमपणे सांभाळण्यासाठी आपलं आरोग्य चांगलं ठेवणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन डॉक्टर मेघा लंबे यांनी केलं. कुरुंदवाड येथील श्री कल्लेश्वर मंदिर येथे महिला दिनानिमित्त आयोजित स्पर्धांच्या बक्षीस वितरण समारंभाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर लंबे बोलत होत्या. अध्यक्षस्थानी बसवण्णा सामाजिक सेवा प्रतिष्ठान महिला मंडळाच्या संघटन प्रमुख सौ सारिका आवटी होत्या. सुरुवातीला स्वागत शंकर मेंगे यांनी केले, तर परिचय सौ भारती आंबी यांनी करून दिला. प्रास्ताविक सौ शोभा परीट यांनी केलं. पाहुण्यांचा सत्कार सौ कांचन मेंगे मॅडमनी केला. यावेळी पुढे बोलताना डॉक्टर लंबे म्हणाल्या की आपली नोकरी, घरदार आणि कौटुंबिक जबाबदारी सांभाळताना साहजिकच महिलांचं आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, परंतु सध्याचा काळ मोठा कठीण आला आहे. अशावेळी महिलांनी आपलं आरोग्य सांभाळणंसुद्धा अत्यंत गरजेचं आहे, असं मत डॉक्टर मेघा लंबे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात व्यक्त केलं. त्यांनी आपल्या भाषणातून शारीरिक आरोग्याबरोबरच बौद्धिक, मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक आरोग्याचं सुद्धा महत्त्व पटवून दिलं. त्यानंतर त्यांच्या हस्ते महिला दिनानिमित्त आयोजित स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. या स्पर्धांचा निकाल याप्रमाणे: home minister Sangeeta Awati, Vanita Parit, Rashmi Awati, funny games Sarojini Kabade, Savita Parit, Bhagyashree Magdum, Sangeeta Awati, Rajshree Pawate, Sunita Magdum यांनी बक्षिसं पटकावली. शेवटी आभार सौ दीपा चौगुले यांनी मानले. सौ माणिक आवटी यांनी बसवगीत गायन केलं. सूत्रसंचालन सौ शोभा परीट यांनी केलं. कार्यक्रमास दीपाली जंगम आणि सुनीता मगदूम यांच्याबरोबरच लिंगायत समाज ट्रस्ट, बसवांना सामाजिक सेवा प्रतिष्ठान, श्री अक्क महादेवी महिला भजनी मंडळ यांचं विशेष सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.